सुटला 29 सुटला. 29 मध्ये 6 गाड्या पळतायत. त्यामध्ये 3 नंबरवरती रायगावकर आहेत, 4 नंबरवरती करावागजकर आहेत, 5 नंबरवरती बावधनकर आहेत, 6 नंबरवरती शेवरीकर आहेत आणि 7 नंबरवरती मोरगावकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक 29 चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सोन्या आणि लक्षाची गाडी, गाडी सेमीला पात्र.
घ्या 30 लावून घ्या. 1 व 30 शिवशंभर वंशदादा साबळे सुंदर ग्रुप वडकी पुणे. 2 वती स्वरा विजय मध्ये फलटण. 3 वती स्वर्गीय संकेत भाऊ माने वाकड मोशी स्वर्गीय शिवाजी ग्रुप वाकड मोरम गुंडाबा पवार नांदवा. 4 वती नाथ प्रसन्न मोहिल से धुमा सुसगाव.